नाही.
अध्यक्ष महोदय, आपल्याला मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं भाग्य आहे की आज राज्याचे नेते मुख्यमंत्री आज सभागृहामध्ये माझ्या समोर मी बोलत असताना आहेत.
हे लयच येत राहते.
अध्यक्ष महोदय, आज जो आदिवासी विभाग जो आहे, महाराष्ट्र राज्याच्या बजेटमध्ये दोन बजेट जे आपण सादर करतो त्यात प्रथम आहे आपला अर्थसंकल्प ओपन बजेट आणि दुसरं जे आहे ते आदिवासी बजेट. आदिवासी बजेटचे मंत्री महोदय इथं उपस्थित आहेत. साहेब, माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की आदिवासी विभागामध्ये जिथे जिथे आदिवासी बाहुल आहे तिथे समानता आणली पाहिजे निधी वाटपाच्या बाबतीमध्ये. काय होते, वारंवार एकाच विभागाकडे म्हणजे ज्या बाजूला मंत्री आहेत त्या बाजूला 90% निधी निघून जातो. साहेब, आम्ही सुद्धा आमच्या बाउलमध्ये काम करत असताना विषय म्हणजे शिवनेरीच्या पश्चिम भागामध्ये सह्याद्रीच्या रांगेमध्ये 3 जे मतदारसंघ आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बाहुल आहेत आणि इथले मंडळींच्या बाबतीमध्ये बघा, मी तुम्हाला सांगतो की सह्याद्रीच्या रांगेमध्ये सर्वात जास्त पर्जन्य आहे. पावसाचा एवढा तिखट मार आहे, धरणं त्या ठिकाणी आहे, त्यांच्या जागेवर आपण धरणं बनवलेली आहे. पण मुख्यमंत्री महोदय, एक गोष्ट आवडतो तुम्हाला मी सांगतो, जेवढं पाऊस आणि पाण्याचं नियोजन गिरीश भाऊ आपण करताय या राज्यामध्ये, परंतु हे पाणी कुणाच्या आपल्या जागेवर उभं केले आपण धरणं, या आदिवासी बांधवांचे आपण बारकाईने आढावे घ्या राज्याच्या, त्यांना बुडीत बंधारे आपण घेतलेत का? साहेब, हा पॉलिसी डिसिजन कॅबिनेटमध्ये आपण अतिशय जलदगतीने केला पाहिजे, कारण आदिवासी पाड्यातल्या असलेल्या धरणांना बुडीत बंधार नसल्यामुळे त्या बिचारांना भर उन्हाळ्यामध्ये बिलकुलही त्यांच्या जनावरांना आणि त्यांना स्वतःला प्यायला पाणी मिळत नाही.
ती शांताराम मोरू नये म्हणून ती ही प्रांडी शांताराम मोरू नाही शिवसेनेचे, ते त्यांनी दिली प्रांडी.
यामुळे हा क्रांतिकारी निर्णय आपण या माझ्या आमच्या मागणी ज्या आम्ही करतोय आज या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागणीमध्ये हा आपण गंभीर विषय नोंदवावा आणि कॅबिनेटमध्ये याचा निर्णय जर केला तर ही गोरगरीब जनता, आदिवासी बांधव, आदिवासी भगिनी मुख्यमंत्री मोदी आपल्याला दुवा देतील.
चालेल.
पाण्यासाठी वंचित आहेत, पाण्यासाठी वनवन करतायत, अतिशय बिकट परिस्थिती आहे, टँकर मध्ये त्यांचं भागत नाही, त्यांचं पाणी आरक्षण करा. उभ्या महाराष्ट्राला पाणी जेवढं जायला पाहिजे त्यातला काही वाटा थोड्या प्रमाणातला त्यांना मिळावा. साहेब, इथं प्रचंड जास्त असल्यामुळे इथले जे रस्ते आहेत अध्यक्ष महोदय, हे रस्ते आता डांबरी न होता आदिवासी पाड्यातले सगळे प्रचंड जिथे जास्त आहे, जिथे पावसाचं प्रमाण जास्त आहे तिथे सगळे एक पॉलिसी तयार व्हावी आणि तिथे सगळे रस्ते हे चांगल्या दर्जाचे सिमेंट कॉन्क्रीटचे व्हायला पाहिजे. साहेब, आमच्याकडे केवाडी आणि मानकेश्वरचा पूल दळणवळण एक जवळजवळ 60 किलोमीटरचा अंतर आहे, तो रिंग रोड साठी स्वतंत्र झाल्यापासून इतक्या वेळा मागणी चालली आहे. एक पूल, एकच पूल करा महत्वाचा, जेणेकरून हे दळणवळण आमच्या पर्यटकांना सुद्धा सोपं जाईल आणि आदिवासी मंडळींना सुद्धा सोपं जाईल. साहेब, दुसरा रस्ता तिथे एक रिंग रोड आहे जो आमचा <clears throat> निरगुडेपासून इंगळून, शिवली, आंबोली, आपटाळे, नाणेघाट, मानिलडोह हा 94 किलोमीटरचा एकच रस्ता हा अखंड सिमेंट कॉन्क्रीट व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
सत्कार झाला.
साहेब, बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरेचं योगदान पाहता या लोकांच्या वसतिगृह असतील, यांचं पिण्याचं पाणी असेल, यांना मिळणारं आंघोळीचं गरम पाणी असेल, साहेब आपण निविदा काढतो, आपण टेंडर काढतो, पण माझी विनंती आहे आपल्याला, मंत्री मोदी इथं बसले साहेब, माझे सहकारीचे आहे, एक काळ आपण शेजारी शेजारी बसवतो प्रकाशजी आणि आपल्या चर्चा व्हायच्या, या चर्चेचं उत्तर द्यायची आता वेळ सभागृहामध्ये आपल्या सर्वांना या 5 वर्षामध्ये आलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपण जे टेंडर काढतोय त्या टेंडरसाठी मी आपल्याला सांगतो साहेब की आपल्याला जे बिलो टेंडर परवडत नाही, माझी विनंती आहे ऑनलाईन टेंडर जाऊ द्या, पण ऑनलाईन टेंडर समान पद्धतीने जाऊ द्या आणि त्या समान पद्धतीमधून फक्त ड्रॉ काढण्याची सिस्टम आता महाराष्ट्र शासनाने चालू केली पाहिजे. लोच्या बाबतीमध्ये किंबहुना आपण म्हटलो ना की आपण बिलो, तर याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतो, त्याला सुद्धा कॉम्पिटिशन मध्ये परवडत नाही आणि दर्जाची वाट लागून जाते, आपल्या पैशाची अक्षरशः त्या ठिकाणी बर्बादी होते. उपयोग काय होतो अध्यक्ष महोदय, हात जोडून विनंती करतो की बिलो टेंडरला आपण परवानगी देऊ नये. ऑनलाईन मध्ये समान पद्धतीचे आले तर कुठली चिठ्ठी काढेल कॉन्ट्रॅक्टर कुठलाही मिळू द्या, अख्ख्या राज्यातला कुठलाही कॉन्ट्रॅक्टर आला त्याचं दुःख आम्हाला कधीच वाटणार नाही. आम्हाला दर्जा महत्वाचा आहे, आम्हाला काम महत्वाचं आहे, याचा विचार आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा या ठिकाणी मी उपयोग करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये साहेब, आरोग्य विभागामध्ये प्रकाशजी इथं बसलेले आहेत साहेब, माझी विनंती आरोग्य विभागाला एवढीच आहे, आपण राष्ट्रप्रथा म्हणतोय, आपण देशाची सार्वजनिक मालमत्ता ही आपली म्हणतोय, सार्वजनिक असलेल्या मालमत्तेसाठी संरक्षण एवढ्या मोठ्या ताकदीने मिळालं पाहिजे. ज्या आदरणीय रोहित पवार म्हणजे आर आर पाटलाच्या मुलाने मुद्दा खूप छान मांडला खरं तर हा सभागृह सर्वांचा आहे, या सभागृहामध्ये पक्ष नाही, पार्टी नाही, या सभागृहामध्ये निर्णय, कायदा आणि कायद्याचं संरक्षण होणं अतिशय गरजेचं आहे. फार महत्वाचा मुद्दा आहे. बेडच्या बाबतीमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे बेडशीटवर त्या त्या वार टाकून आपण रोज बेडशीट चेंज होईल का, स्वच्छता होईल का? आरोग्याला स्वच्छता फार महत्वाची आहे. महिना महिनाभर हे बेडशीट तिथून काढली जात नाही, अशा अक्षरशः लोकांची परिस्थिती बिकट आहे. मला असं वाटतं ट्रान्सपोर्टच्या बाबतीमध्ये आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये जर सार्वजनिक क्षेत्रात जर आपण संरक्षण दिलं मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदय साहेब, तर मला असं वाटतं हा महाराष्ट्र आपल्या शासनाने ज्या पद्धतीने पाहतोय, हा महाराष्ट्र उज्ज्वल व्यवस्थेचा भरभक्कम पाया आणि सर्वसामान्य माणसाचं संरक्षण करायला. साहेब, माझा शेवटचा मुद्दा बोलतो आणि भाषण संपवतो.
शेवटचा मुद्दा मांडा, शेवटचा.
साहेब, माझं आपल्याला मुद्दा एवढंच आहे, सार्वजनिक मालमत्तेला आपण केवळ केवळ आणि केवळ अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन एक चांगल्या पद्धतीने साहेब, आमच्याकडे जे शिवनेरी आहे आणि रायगड आहे, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बसले आहेत, त्या असलेल्या आदिवासी पाड्यामध्ये जो किल्ले शिवनेरीचा सहभाग आहे, तिचा स्वराज्य ध्वज उभा करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, स्वराज्य ध्वजच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री रिप्लाय केलाय नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये. माझी विनंती आहे साहेब, दिवस पुढे पुढे होत चाललेले आहेत. स्वराज्य ध्वजाच्या बाबतीमध्ये जी आपली अस्मिता आहे ती किल्ले शिवनेरी आणि रायगडवर हा स्वराज्य ध्वजसाठी आपण परवानगी दिल्लीची मागावी. पुरातत्व.